बिल्डिंग विकते आणि त्याचं रजिस्ट्रेशन करते. म्हणजे केडीएमसी इन्वॉल्ड आहे.
आता माहित आहे का
आणि केडीएमसी सांगते की टॅक्स बुडवतात.
केडीएमसी केडीएमसी डेव्हलपर ह्यांच्या.
ताई, तू काय सांगशील? घरातली लोक, मिस्टर कामाला जातात, त्याच्यावरतीच सगळं लोन घेतलंय.
लोन घेऊन अजून लोन फेडतात, तेवढं आयुष्याची कमाई टाकतात, घरची फॅमिली सांभाळतात, कसं करायचं?
कसं करणार सर? दहा
आता
आम्हाला न्याय हवाय.
पंधरा हजार लोन भरणार का घर चालवणार का मुलाबाळांची शिक्षण करणार?
चाल बिल्डिंग तू
बट हमारा इसमें क्या दोष है
जेव्हा बिल्डिंग बांधत होती
असं होणारच नाही
पब्लिक का?
तेव्हा केडीएमसी वाले काय करत होते?
ना, माहित आहे का?
एवढे दिवस त्यांनी का काय ऍक्शन नाही घेतली?
सहा वर्षामध्ये त्यांनी काही ना काही करायलाच पाहिजे होतं. सहा वर्षात का गुपचूप बसले, समजलं ना?
म्हणजे आमच्यावर अन्याय का गरीब आहे म्हणून?
यहाँ पे तो आप लोग को बिल्डर के बिल्डर को नोटिस करना चाहिए, बिल्डर को बिल्डर को फेस करना चाहिए.
ताई,
बिल्डर लोकांवर कारवाई करायला पाहिजे, केडीएमसी वाल्यांना विचारपूस करायला पाहिजे.
हाँ, जो जो इन्वॉल्व है सगळ्यामध्ये
जेव्हा सगळं सोडून सगळे सेफ राहिले आणि आमच्या गरिबांवर अन्याय का? मग डायरेक्ट आम्हाला नोटीस येते की तुम्ही घर खाली करा. हा आमच्यावर अन्याय आहे ना गरिबांवर.
आता आम्ही जायचं कुठे सांग?
आम्हा- हो
आता जायचं कुठे? आता आम्हाला जागा द्या, आता आम- आता आम्ही हे करतो.
जागा द्या, आम्ही नाही तर आम्ही घरात जेवढे पैसे लावले तेवढे आमची नुकसान भरपाई पाहिजेच आम्हाला, समजलं ना?
एवढं आम्ही आता एवढं इकडून आलो तर पोरं काय रस्त्यावर येणार काय?
पूरी फैमिली लेके जाएंगे का?
हा, अचानक तुम्ही हार्ट अटॅक पाठवता, नोटीस पाठवता, म्हणजे हार्ट अटॅक यायचं, माणूस मरून जायचं इथे.
सबके छोटे छोटे बच्चे हैं.
ज्यावेळेस डोजर आणतं ना, पहिले डोजर आमच्याच घालावं लागेल, मग बिल्डिंग घालावं लागेल, समजलं ना?
पहिलं आम आमच्या सगळ्यांना बुलडोजर घाला तुम्ही, काय नाही होत.
कारण का आम्ही तेवढे पैसे ओतलेले आहेत, ते बी कष्ट करून ओतलेले आहेत, समजलं ना?
काय फुकट नाही आलं कोणाचे हे नाही केलेले.
ज्यावेळेस डोजर आणतात ना, तर पहिले सगळं इतक्या बिल्डिंग आहे ना, तितके ना तितक्या डोजर चढवावं लागेल, मग
सर, एक रूम घ्यायला आपल्या आयुष्याची
का फुकट
आमचं
कमाई घालवावी.
आहे काय सगळं?
बिल्डिंग हे करावं.
आणि आता डेमोलाइज केल्यानंतर
काय मस्करी आहे का?
या सगळ्या महिला, तुम्ही मागे महिला सगळ्या पहा, सगळ्यांचे डोळे पाणावलेले आहेत.
पण आम्हाला.
मुळात जे बिल्डर आहेत किंवा जे राजकीय मंडळी आहेत, अधिकारी आहेत, यांना ह्या या लोकांच्या मधले अश्रू दिसतात की नाही? प्रणव, सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेणार आहेस?
हा, नक्की सर, सुप्रीम कोर्टाकडे जाऊ. पण तरी पण पहिली विनंती आम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडे आहे की साहेब, मराठी माणूस इथं चेपकला जातोय आणि आज आम्ही असं नव्हतं की आम्ही झोपडपट्टीत राहत होतो आणि ते चेपकलं गेलो असं नाही. आम्ही तीस तीस पस्तीस पस्तीस लाखाचे रूम घेतलेत, कष्टाचे पैसे आहेत, आई वडिलांचे पैसे आहेत, दागिन्यांचे दागिना दागिने वगैरे विकून आम्ही हे जमिनी विकून आम्ही हे घेतलेले आहेत, रूम घेतलेले आहेत. आणि हे हे पैसे जर आमचे असे वाया जाणार असतील तर मग आमचं काय अस्तित्वच पुढे राहत नाही. माझ्यासोबत माझी पुढची पिढी पण जाणार आहे. कारण माझा मुलगा आज मी इथे जवळ शाळेत चांगल्या शाळेमध्ये मुलांना घेतलंय, मुलांना ॲडमिशन दिलंय, मुलांना ॲडमिशन दिलंय का तर माझा मुलगा चांगला शिकला पाहिजे, मी इथं चांगलं चांगल्या याच्यात राहायला पाहिजे, चांगल्या सोसायटीत राहिलं पाहिजे, म्हणून मी बिल्डिंगमध्ये रूम घेतली. आज मी मला असं वाटायला लागलंय की सरकार सरकारने जरा याच्यात जरा लक्ष द्यायला पाहिजे. चाळीत रूम घेतली असती तर परवडली असती, बिल्डिंगमध्ये जाणं म्हणजे अनलिगल अंगावर ओढून घेणं. आज केडीएमसीमध्ये एवढा फ्रॉड चाललाय, एवढा फ्रॉड चाललाय, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही, त्याच्याकडे हे नाही. बाजूला बिल्डिंग चालू आहे ते चालू चालते. आता तुम्ही इथं जर याचा जर विचार केला तर तिथे मोठी एक बत्तीस माळ्याचा टॉवर चालू आहे, तो लिगल आहे आणि हे इथं हे हे अनलिगल आहे. अनलिगल करताय जर अनलिगल कशाच्या बेसिसवर झालंय, डॉक्युमेंटच्या बेसिसवर झालंय ना, डॉक्युमेंट ज्यांनी बनवलंय त्याच्यावर कारवाई करा. बिल्डरांनी जर आम्हाला फसवलंय तर बिल्डरांवर कारवाई करा. जर त्या अधिकाऱ्याची सही आहे त्या अधिकाऱ्यावर हे करा, कारवाई लावा, त्याच्यावर ईडीची चौकशी लावा किंवा सीबीआयची चौकशी लावा, जेणेकरून हे जे डॉक्युमेंट आहेत या डॉक्युमेंटवर त्यांनी काय केलंय. आता ही जर विचार केला दोन हजार सतराला त्यांनी टेंगळे साहेबांनी सही केली आहे, आज दोन हजार चोवीसला पण टेंगळे साहेब इथं महानगर कल्याण कल्याण dombivli महानगरपालिकेमध्ये उपायुक्ताच्या पदावर आहेत. मग त्यांना त्या पदावर राहायचा अधिकार आहे का नाही ते पण बघा. कारण कारण
हा प्रश्न तुम्ही त्यांना जाऊन विचारायला पाहिजे, समजलं ना?
नक्कीच मुद्दा हाच आहे की या सर्व रहिवाशांचं, या सगळ्या महिला मंडळ, या सगळ्या महिला आहेत, अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे.
कारण नुकसान आमचं होत चाललंय आणि बाकी लोक कसं राहतात.
मुळात त्यांच्या डोक्यावरून छप्पर जाणार आहे हे त्यांना आता पूर्णपणे कळून चुकलेलं आहे. पण शेवटी हा लढा यांचा याच गोष्टीवरती आहे की आम्हाला ज्यांनी फसवलं भविष्यात अशी कोणाची फसवणूक होऊ नये. त्यामुळे ज्या बिल्डरने किंवा ज्या बांधकाम व्यावसायिकाने हे सर्व अनधिकृतपणे डॉक्युमेंट्स बनवले, बँकेतून लोन लोन मिळवून दिले, पालिकांनी सगळ्या गोष्टीवर सहाय्य केलेल्या आहेत, सगळे कागदपत्रे आहेत, म्हणजे एक साधारणपणे एक अधिकृत घर घेण्याकरता जे लागतं ते सर्व आहे यांच्याकडे. मग अचानकपणे यांना या सगळ्या ह्याच्यातून यांच्यावरच हे सगळं दुःख कोसळते का? पासष्ट अशा इमारती आहेत कल्याण dombivli महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ज्या रेरा घोटाळा किंवा ज्या आरक्षित जागा आहे त्याच्यावरती बांधण्यात आलेल्या आणि त्यामुळे यांच्यावरती आता कारवाई होते. साधारणपणे वर्ष दीड वर्ष झाले हे प्रकरण सुरू आहे. पण या इमारतीतल्या काही लोकांचे मुद्दे हेच आहेत की जे अनधिकृत आहे ते अनधिकृत आहेत, त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही आहे, त्याबद्दल कारवाई करावीच. पण आमचं काय चुकलं किंवा आम्ही काय केलं, ज्या बिल्डरने हे सगळं केलेलं आहे, ज्या अधिकाऱ्यांनी सगळं केलेलं आहे, ज्या राजकीय मंडळींनी यांना सपोर्ट केलेला आहे, त्यांच्यावर कारवाई कधी होणार? जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई अशा होत नाही तोपर्यंत अशा इमारती बांधल्या जातीलच, यामध्ये रहिवासी घर घेतीलच आणि भविष्यात मग पुन्हा यासारखंच त्यांना बेघर व्हावं लागेल. त्यामुळे ह्यांची मागणी घेऊन सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार आहेत आणि त्यांना ह्याच्यामध्ये यश यावं अशी आता सगळ्या लोकांची भावना आहे, जेणेकरून भविष्यात अशा पद्धतीचं बेघर कोणाला होऊ लागू नये. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारचा अजित मांढरे, न्यूज एटीन लोकमत, dombivli. नमस्कार, मी अजित मांढरे, न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक आणि यूट्यूब लाईव्हमध्ये तुमचं स्वागत करतो. मी डोंबिवलीमधल्या म्हात्रेनगर येथील साई गॅलेक्सी अपार्टमेंटजवळ उभा आहे. माझ्या मागे सगळे लोक लोक तुम्हाला दिसतील. कोणाच्या कोणा हातामध्ये लहान बाळ आहे, कोणाच्या हातात पेपर आहेत. कामं सोडून महिला मंडळी इथं आलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे यांच्यावरती एक संकट कोसळलं आहे. साधारणपणे दोन वर्ष या संकटापासून हे लढा देत आहेत आणि आता त्यांचा लढा जो आहे तो अंतिम टप्प्यात आला आहे आणि त्यांना कोर्टाने आदेश दिलेले आहेत, पण त्यांचा लढा अजूनही सुरू आहे.
या साई गॅलेक्सी इमारतीमध्ये राहणारे सात तरुण असे आहेत की ज्यांनी एक मुद्दा असा मांडला आहे की जो मुद्दा होऊ शकतो त्यांना लोक त्यांना हायकोर्टातून यश मिळालं नसेल पण सुप्रीम कोर्टातून यश मिळेल, अशा रीतीनं ही सगळी त्यांची पावलं उचलली जात आहेत आणि या सगळ्या लोकांनी त्यांना साथ मिळते. आपल्यासोबत आहेत ते प्रणव पाटील यांनी याचिका केलेली आहे. याचिकेत त्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळी आम्ही घरं घेतली त्यावेळी सगळे सरकारी दस्तावेज जे आहेत ते अगदी सही सही शिक्का स्टॅम्प निशी सगळे योग्य होते. स्टॅम्प ड्युटी भरली, रजिस्ट्रेशन केलं, सगळ्या गोष्टी केल्या. राष्ट्रीयकृत बँकांनी त्यांना लोन देखील दिलेलं आहे. लाईट आहे, पाणी आहे, रस्ता आहे, हे सगळं असताना मग आमची घरं इलिगल का, आमची घरं का तोडली जात आहेत असा प्रश्न घेऊन ते हायकोर्टात गेले होते. आणि याही पुढे जाऊन जर कोर्टाने असं म्हटलंय की आता हे सगळं इलिगल आहे, रेराचे खोटे डॉक्युमेंट बनवून किंवा ज्या आरक्षित जागा आहेत त्याच्यावरती सगळेपणे या इमारती ज्या आहेत त्या त्या उभ्या आहेत, त्यामुळे घरं तोडावी लागतील असं न्यायालयाने सांगितलंय. पण त्यांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला डॉक्युमेंट दाखवले गेले, आम्ही ज्यावेळी रजिस्ट्रेशन केलं, सगळ्या गोष्टी ज्या केलेल्या आहेत, जे एक लिगल घर घेताना ज्या प्रोसेस फॉलो करायला लागतात त्या सर्व प्रोसेस आम्ही फॉलो केलेल्या आहेत, मग आमच्यावरती अन्याय का? यामुळे ज्यांनी हा सगळा घोटाळा केलेला आहे त्यांच्यावरती कारवाई करावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा घटना घडणार नाहीत. स्वतःचं नुकसान झालेलंच आहे पण पुढच्यांचं नुकसान होऊ नये याकरता या सात तरुणांनी एक वेगळं पाऊल उचललं. आपल्यासोबत आहे प्रणव. प्रणव, तू फाईल घेऊन उभा आहेस.
नमस्कार.
जानेवारी दोन हजार तेवीसला पहिलं सुरुवात सांग, तू डोंबिवलीत पहिले राहायचास का, पहिले कुठं राहायचं आणि कसा कसा डोंबिवलीत तू आलास?
ॲक्च्युअली मी माझं गाव प्रो प्रॉपर अलिबाग आहे. मी कामास्तव इकडे आलो आहे आणि इकडे आल्यानंतर मी दोन हजार वीसला ऑक्टोबर वीसमध्ये मी इथे रूम घेतली, जो फ्लॅट घेतला. त्या फ्लॅटमध्ये त्यांनी आम्हाला जेव्हा फ्लॅट घेताना आम्हाला सगळं दाखवलं होतं डॉक्युमेंट, त्या सी सी असतील, ओ सी असतील, त्याच्यावर नगररचना विभागाच्या सह्या आहेत, त्या सह्या आम्हाला दाखवल्या दाखवल्या गेल्या. एन ए ऑर्डर असतील त्या एन ए ऑर्डरवरती प्रत्येकाच्यावर शिक्का आहे, जिल्हाधिकाऱ्यांचा स्टॅम्प आहे. आणि मग आम्ही ते सगळे स्टॅम्प आणि शिक्के आणि हेच करून आम्ही केलं. ॲक्च्युली प्रॉब्लेम असा होता की आपण डॉक्टरकडे जातो तर डॉक्टरचं सर्टिफिकेट कोणी चेक नाही करत, तो चेक करतो तो फक्त त्याचा इलाज करतो. त्याप्रमाणे आम्हाला जेव्हा इथे मराठी माणसाला इथे मुंबईमध्ये उभा राहायला जागा जागा पाहिजे होती आणि ती उभा राहायला जागा जागा आम्हाला इथे आम्ही रूम जेव्हा घेतल्या तेव्हा आम्हाला एक मुंबईमध्ये एक राहायला घर झालं छोटंसं आणि ते स्वप्न असतं, तो स्वप्न घेऊन गावावरून सगळेजण इथे येतात आणि मुंबईमध्ये स्वतःचं घर करतात. पण आता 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 अशी आमच्यावर वेळ आली आहे की सगळे डॉक्युमेंट बघितले होते, सगळे डॉक्युमेंट डॉक्युमेंटवर सह्या शिक्का सगळे डॉक्युमेंट होते, सगळे डॉक्युमेंट खरे दाखवले गेले, कुठल्याही प्रकारचा अनलिगल डॉक्युमेंट आहे असं आम्हाला कुठल्याही बिल्डरांनी नाही दाखवलं की
ज्या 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 दिवशी तुला कळालं, म्हणजे अलिबागवरून मुंबई, मुंबईवरून ठाणे, ठाण्यातून डोंबिवली आलास, चाळीत आयुष्य काढलं, पुढचं आयुष्य इमारतीत जावं, फ्लॅटमध्ये जावं, आपल्या मुलांचं भविष्य चांगलं व्हावं याकरता तू सर्व प्रयत्न केले. पण इथं ज्यावेळी आल्यानंतर साधारणपणे दोन हजार म्हणजे तीन वर्षानंतर जेव्हा नोटीस आली तुला पहिली की घर तुझं इलिगल आहे, पडणार आहे म्हणून, त्यावेळी काय भावना होत्या?
त्यावेळी अक्षरशः आम्ही तुटून पडलो होतो, कारण आम्ही जेव्हा रूम घेतल्या होत्या, या रूम घेताना आम्ही कोणले असं आम्हाला आभाळातून पैसे नव्हते दिले कोणी, किंवा असे कोणाचे डायरेक्ट अकाउंटला आम्हाला हे तीस लाख आणि तीस लाखाची रूम घ्यायचं नव्हतं. आम्ही जे डाऊन पेमेंट करायचं होतं, जे पाच लाख, कोणी दोन लाख, कोणी चार लाख जे केलंय ते अक्षरशः दागिने विकेल, कोणी दागिने विकले, कोणी छोटे रूम विकल्यात, कोणी गावची जमीन छोटासा तुकडा विकलाय आणि मुंबईमध्ये येऊन राहायचा स्वतःचा एक घर राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्या पुढची पिढी, माझी जी पुढची पिढी, माझी मुलं आहेत, ती मुलांना शिक्षण इथं चांगलं मुंबईमध्ये चांगलं शिक्षण भेटेल, मला चांगला जॉब भेटेल, त्या उद्देशाने मी इथं आलो होतो. पण जेव्हा ही नोटीस आली, नोटीस डॉक्युमेंट जर बघितली, एक आम्हाला एक तेवीसमध्ये एक तेवीसमध्ये एक नोटीस हे केली होती.
डॉक्युमेंट दाखव, डॉक्युमेंट म्हणजे साधारणपणे आपण लोकांना हे दाखवूया. ही ही पहिली नोटीस आली तारीख तीन तीन जानेवारी दोन हजार तेवीस ही पहिली नोटीस आहे कल्याण dombivli महानगरपालिकेची प्रणव पाटील याच्या नावाने.
त्या पहिली नोटीस तीन एक तेवीसला त्यांनी तेव्हा डायरेक्ट त्यांनी सांगितलं होतं की सात दिवसात बिल्डिंग खाली करा. हा मोठा आम्हाला धक्काच होता. त्याच्यानंतर आम्ही याचा पाठपुरावा करण्यासाठी केडीएमसीकडे एक अर्ज केला होता. त्या अर्जाचा आमचा कुठल्याही प्रकारचा दखल न घेता, कुठल्याही अर्जावर आम्हाला रिप्लाय न देता त्यांनी दुस आम्हाला तिथे ते फटकारून लावलं केडीएमसीकडून. त्यानंतर केडीएमसीकडून तेरा तेरा बारा म्हणजे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला रिसेंटली एक दोन वर्षाच्या आसपास त्यांनी आम्हाला एक नोटीस पाठवली.
वर्षभराने
त्या नोटीसमध्ये जे कलमं दिलीत ती जर कलमांचा जर विचार केला आपण तर त्यांनी केडीएमसीनी त्यांच्यावर एफ I R दाखल केली होती. त्यांना एक नोटीस नोटीस जारी केली होती. ही नोटीस आहे त्यांची,
कोणावर एफ I R दाखल केली होती?
आमचे जे विकासक आहेत चार्लिक भगत त्यांच्यावर केली होती. त्यांचं इथं नाव पण आहे. त्याच्यानंतर दोन हजार अठरा नंतर एकूण दोन हजार एकोणीसला त्यांना सुनावणीला केडीएमसीकडे बोलवलं पण होतं. तेव्हा त्यांना सांगितलं होतं तुम्ही डॉक्युमेंट जमा करा, तेव्हा त्यांनी डॉक्युमेंट जमा नव्हते केले एकोणीस.
चौदा पाच दोन हजार एकोणीस या दिवशी.
आणि आणि त्याच्यानंतर ही जी मी जी रूम घेतली आहे ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये घेतली आहे. म्हणजे जर बिल्डरांना किंवा इथल्या विकासकांना, तिथली इथले जे लोकं होती त्या लोकांना जर सांगितलं होतं की हे यांना नोटीस आली आहे, हे इनलिगल बांधकाम आहे, मग तेव्हाच केडीएमसीने केडीएमसीकडून किंवा सहाय्यक आयुक्त आहेत त्या सहाय्यक आयुक्तांनी का नाही केलं? सहाय्यक आयुक्त काय करत होते? आज आज एकोणीसपासून जर आज चोवीसपर्यंत जर विचार केला, आज सहा वर्षात सहाय्यक आयुक्तांनी ही बिल्डिंग बघितलीच नाही का? आज एक छोटासा झोपडा झाल्यानंतर ते झोपडा एका रात्रीत होतं. ही छोटी मला सांगा, ही चार विंगची बिल्डिंग आहे, सात सात माळ्याची बिल्डिंग आहे, ती एका रात्रीत उभी राहणार आहे का? चार
अगदी बरोबर मुद्दा प्रणव. तुमचं नाव सांगा पहिले, माझा प्रश्न असा आहे रोहनजी, एक इंच जागा कोण कोणाला देत नाही किंवा कोणाला सोडत नाही.
रोहन डुंबरे. बरोबर.
मग असं असताना एवढी मोठी इमारत उभी असताना बिल्डर बांधतोय, बिल्डरवरती एफ I R आहे आधीच दोन हजार अठराला, एकोणीसला देखील नोटीस आहे, वीसला ही घर तुम्ही विकत घेतलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर आपण पाहिलं तर कशा रीतीनं या तुमची फसवणूक झाली तुम्हाला वाटते आणि डोळेझाक जाणीवपूर्वक केली गेली का या सगळ्या गोष्टींकडे?
नक्कीच. पहिली गोष्ट म्हणजे सर्वात आधी की फसवणूक जी झाली आहे ती आमची सर्वांची झालेली आहे. ह्याच्यामध्ये फसवणूक करण्यामध्ये जर का बघायला गेलं तर सगळ्यात आधी आमची फसवणूक जी केली आहे ती बिल्डरांनी केली आहे. अठरा आणि एकोणीसमध्ये त्यांना ज्या वेळेला नोटीस गेली होती केडीएमसीमध्ये, त्यांनी उत्तरं न देता इथे आम्हाला कोणत्याही पद्धतीचं इन्फॉर्मेशन न देता बिल्डिंग बांधली, आम्हाला इथे राहायला दिलं. दुसरी गोष्ट इथे ह्याच्यामध्ये केडीएमसीचे ऑफिसर्स इन्व्हॉल्ड आहेत. दोन हजार तेवीसमध्ये ज्या वेळेला आम्हाला नोटीस आली त्याच्यानंतर इकडे जे ऑफिसर होते ग वॉर्डमध्ये, साबळे म्हणून वैयक्तिक नाव मी सांगू शकतो, त्या व्यक्तीने आम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे की ही जी नोटीस आलेली आहे ह्याला तुम्ही जास्त लक्ष नका देऊ, ही जस्ट रेअर किंवा ही नॉर्मल प्रोसिजर म्हणून. म्हणजे केडीएमसी सुद्धा या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्ड आहे आणि केडीएमसीच्या ज्या वेळेला गळ्यावरती आलेलं आहे की कुठेतरी केडीएमसीचे लोक फसतात, त्याच्यामुळे केडीएमसीने हात वरती करायला म्हणून हे डिमॉलिशची ॲक्सेप्ट जी आहे ऑर्डर ॲक्सेप्ट केली आणि ह्याला कुठेतरी कोर्ट सुद्धा जबाबदार आहे.
अधिकारी कसं आहे साहेब, ते एक एक गोष्ट जर आपण विचारात घेतली तर केडीएमसीला आता जर आम्ही विचारलं की आमची बिल्डिंग अनलिगल का, आमच्या तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत, तर त्यांचं म्हणणं आहे की तुमचं आमच्याकडे कसलेच डॉक्युमेंट नाहीत. मग कसलेच डॉक्युमेंट नाहीत तर गेले चार वर्ष आमच्याकडनं टॅक्स कसा घेतात? आम्हाला चार वर्ष पाण्याची लाईन कशी चालू आहे, आम्हाला पाणी कसं भेटतोय, आम्हाला इथे राहतोय, आम्हाला लिफ्ट चालते, मोटार चालते, ती लाईट कशी चालू आहे? मग जर आम्ही अनलिगल आहोत तर मग तुम्ही या या वेळेला ॲक्शन का नाही घेतला? ज्या वेळेला तुम्ही लाईट घेतली, लाईट दिलीत, त्या लाईट दिल्यानंतर ते बघितलं नाही का?
बरं, तुमचा एक मुद्दा होता की हे सगळे सही शिक्के आहेत, ते हे कोणाचे आहेत?
हे सही शिक्के आम्ही असे बघून घेतला होता. हे हे जे सुरेंद्र टेंगले साहेब, ते टेंगले साहेबांचे, ते टेंगले साहेबांचे सही असताना जर आपण हा विचार केला, सहीचा विचार केला तर पासष्ट बिल्डिंगमध्ये साहेबांची सही आहे इथं नगररचना विभागाचे.
सुरेंद्र टेकळे.
आम्ही तर आम्ही सामान्य माणसं आहेत, आम्ही सामान्य माणसं एखाद्या अधिकाऱ्याला जाऊन विचारू नाही शकत आहेत की साहेब ही तुमची सही आहे, कारण ही नगररचना विभागाची सही आहे. आम्ही हेच पेपर बघून हे केलं होतं. याच्यावर जर बघितलं तर केडीएमसीचा शिक्का आहे, हा शिक्का तर कोणी घरी बनवू शकत नाहीत. आणि त्याच्यानंतर परत एक हे निघते दोन हजार सतरा नंतर दोन हजार एकवीसला अजून एक सीसी निघते आणि त्या सीसीवर परत टेंगले साहेबांची सही आहे आणि आज टेंगले साहेब कल्याण dombivli महानगरपालिका उपायुक्तच्या पोस्टवर आहेत. मला सांगा, जर आपल्या सहीनी, माझ्या सहीनी जर एखादा खोटा काय पेपर होणार असेल तर मी लगेच त्याच्यावर एफ आय आर दाखल करू शकतो. मग त्या साहेबांनी सही का नाही, सहीचं हे का नाही केलं? तेव्हाच दोन हजार सतरा आणि दोन हजार एकवीस मध्ये ही ॲक्शन का नाही घेतली? ही ॲक्शन घ्यायला दोन हजार चोवीस का आला, दोन हजार पंचवीस का आला? म्हणजे यांचं यांचं पितळ उघडं उघडं पडायला लागलंय, म्हणून त्यांनी आता काय केलंय, त्यांनी आता फक्त रहिवाशांवर कारवाई करा. आज मला सांगा, आज या बिल्डिंग आमची तुटली जाते, त्याच्यामध्ये बिल्डर सेफ आहेत, इथले जे स्थानिक जे बिल्डरांना ज्यांनी सपोर्ट केले, जे राजकीय लोक आहेत ते सेफ आहेत, अधिकारी सेफ आहेत, खोटं करणारे अधिकारी आहेत, खोटे करणारे बिल्डर आहेत आणि सगळे पेपर बनवणारे बिल्डर आहेत. बिल्डरांची लॉबी होती, बिल्डरांची जी माणसं होती त्यांनी सगळ्यांनी खोटं केलंय आणि त्याचा सगळ्यांचा नुकसान सरसगट आमच्या सगळ्या आमच्यासारख्या रहिवाशांना आहे. माझ्या माझ्या ते एकशे साठ कुटुंब राहतात, एकशे साठ कुटुंबांचा काय दोष आहे मला सांगा? हे पेपर आम्ही थोडी एकशे साठ जणांनी बनवले नव्हते.
जर तू काय सांगशील? तुझं तू तुझं नाव सांग पहिले पूर्ण, आणि तू इथं कुठं राहतोस, काय काम करतोस आणि आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुला किती नुकसान होणार आहे?
माझ्या माझं नाव रोहित रमेश पाटील आहे. मी इथे साई गॅलेक्सीमध्ये बी विंगमध्ये चारशे दोन रूममध्ये राहतो. तर मी एवढंच सांगू इच्छितो की मी रूम घेताना फक्त बिल्डरशी कॉर्डिनेशन, जेव्हा बिल्डरसोबत कॉर्डिनेशन झालं तेव्हा मला बिल्डरने सांगितलं होतं की हे सर्व बिल्डिंगचे डॉक्युमेंट आहेत. तर मी बघतोय, तर मा बिल्डिंग घेताना मी एक बिल्डरला क्वेश्चन पण केला होता की याचं रजिस्ट्रेशन होणार का, तर त्यांनी मला क्लिअर कट सांगितलं तुमचं K D M C through proper registration होणार, प्रॉपर टॅक्स पावती लागणार, तुम्हाला लाईट पाणी हे तुम्हाला के डी एम सी थ्रूच मिळणार आहे. तर मी मी याच्यावर विचार केला की नाही, हा प्रॉपर लिगल डॉ Legal room दिसतात, त्यामुळे मी रूम घेतली आहे तिथे.
आता हे बघा, हे जर हे बघितलं ना, हा जर पेपर साहेब बघितलात ना तर हा डेव्हलपमेंट हे आहे, पूर्ण बिल्डिंगचा नकाशा आहे आणि याच्यावर टेंगले साहेबांची सही आहे. साहेब जर सगळ्या पेपरवर सेम सही असतील, सेम नगररचना विभागाचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे शिक्के असतील, तर साहेब ह्या बिल्डिंग अनलिगल कशा काय झाल्या? मग हे पेपर कुठे हरवले गेलेत की हे पेपर कुठे आमच्या पेपरमध्ये कुठला फ्रॉड केला की जेणेकरून हे दोन हजार चोवीस पर्यंत दिसत
हे सगळे डॉक्युमेंट्स बघून तुम्ही घरं घेतली. आता पुढे या, तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठे कुठे राहता आणि तुमची नेमकी व्यथा सांगा.
माझं नाव
आता काय,
माझं नाव रवी सोलंकी आहे. मी बी विंग सिक्स झिरो थ्रीमध्ये राहिला आहे. माझे पप्पा डिफेन्समध्ये होते, त्यांनी पण पूर्ण पैसे लावून एक रूम घेतलं आणि मी स्वतः फाउंडेशन चालवतो. आता मी स्वतःला लोकांना मी मदत करतो की आता आम्हाला कोण मदत करणार? माझं हेच म्हणलं आहे, भाऊनी जसं सांगितलं, आता मी लोकांना मदत करतो, ते आता आम्हाला कोण मदत करणार? ना सरकार ना कोर्टने डायरेक्ट आदेश दिला तो तोडायचं ऑर्डर आहे, मग आम्ही कुठे जायचं? पहिला हे क्वेश्चन आहे माझा. आणि आता जायला आले लोकांचे काही एवढे पगार नाही, पंधरा पंधरा दहा दहा हजारवाले इकडे पगार आहे आणि सर्व कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर आहे. असं कोणी डायरेक्ट मोठापणी गेला नाही.
कितीचं लोन घेतलंय?
अ, मी सव्वीस लाखाचं लोन केलेलं आहे. पण ॲक्च्युली कसं आहे, पहिली ए आणि बी विंग उभी राहिली, त्याच्यानंतर सी आणि डी विंग नंतर उभी राहिली आहे. जेव्हा सी आणि डी विंग उभी राहिली त्या टायमाला रेराचा पेपर दाखवलेला होता आम्हाला, रेरा नंबर आम्हाला दिलेला होता. रेराच्या नंबरवरती आम्ही चेक केला ऑनलाईन जाऊन. ऑनलाईन चेक केल्यावरती आम्हाला सगळं लिगल आहे दिसलं. आणि नंतर जेव्हा
नाही, पुन्हा सांग, पुन्हा सांग, कारण हे सगळं प्रकरण जे आहे ते रेराशी संबंधित आहे. रेरामुळे सगळा गोळ झालेला आहे.
आम्ही फसलोय रेरामुळेच. रेराने आमचा जेव्हा नंबर दिला आम्हाला तेव्हा आम्ही तो चेक केला, बँकेकडे दिले, सगळे डॉक्युमेंट आम्ही दिलेले आहेत, आमचे सगळे पेपर चेक झालेले आहेत. आणि त्यातून जर रेरा नंबर नंतर जेव्हा नोटीस आली दोन हजार तेवीसला, त्यानंतर तो रेरा गेला रिवोकला. रिवोकला तुम्ही असे कसे टाकू शकतात? मग ज्यांनी घरं घेतली, तुमच्यावरती विश्वास ठेवून ज्यांनी घरं घेतलेली आहेत ते कोण- कुठे जाणार, कोणाकडे बघणार? आमचे पैसे लागले, आमच्यावरती लोनं चालू आहेत, ती लोनं कोण फेडणार? हे रेरा देणारे पैसे आम्हाला, आम्ही रेरावरती विश्वास ठेवला ना, मग तो जो पैसा गेलेला आहे, मग रेराने पण नंतर रिवोकला टाकला. हे आयुक्त करतायत काय मग?
तर तुम्ही काय सांगाल?
माझं एकच सांगणं आहे, सर्व मध्यमवर्गीय सामान्य गरीब कुटुंब आहेत, त्यांनी बिचाऱ्यांनी कष्टाची कमाई त्यांनी याच्यामध्ये लावून घरं घेतली आहेत. सामान्य मध्यमवर्गीय लोक यांचा याच्यामध्ये काही दोष नाही. तर यांचे घरं तुटू नयेत, त्यांना लिगलाइज करून ही एवढी सगळी कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत ती आपण वाचवावी. आणि एक I B N लोकमतचं पण मी सर्व रहिवाशांच्या वतीने आभार मानतो, कारण ते या ठिकाणी त्या रहिवाशांचे कैवार घेण्यासाठी आलं, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, तो विषय नाही आहे. माझं महिला आहेत, महिला तर ताई काय सांगशील?
अ, मैं जब भी घर ले रही थी मैं जब भी घर ले रही थी यहाँ पे, तो मैंने पहली बात तो जैसे उन्होंने कहा कि अ, ये रेरा है कि नहीं, तो पहला मेरा यही कॉन्सेप्ट था, ये रेरा है कि नहीं। तो अभी रेरा नहीं था कि ए और बी रेरा नहीं है, के डी एम सी अप्रूव्ड है। तो मैंने क्वेश्चन किया था बिल्डर को कि रेरा क्यों नहीं है, तो उन्होंने कहा कि पाँच सौ किलोमीटर के अंदर जो जगह होती है उसको रेरा एप्लीकेबल नहीं होता है। तो that's why तो मैंने ये अप्रूव जो प्लान होता है ना, जो बिल्डिंग स्ट्रक्चर, वो मैंने चेक किया, that is also approve by the K D M C.
ठीक है, वो चेक किया। फिर उसके बाद मैंने जहाँ से हमारा लोन हुआ कैनरा कैनफिन बैंक बोरीवली, वहाँ पे भी मैं जाके चेक करके this is properly legal है कि नहीं, कि अगर मैंने लोन पास होने के पहले मैंने चेक किया है कि this is a listed bank, S B I, Canara bank, तो वहाँ से लोन भी हुआ मेरा। और सब कुछ होने के बाद जब बिल्डर को मतलब बिल्डर ने इतना प्रॉपर एश्योरेंस दिया कि नहीं ये प्रॉपर लीगल है, और फिर उन्होंने कहा कि सी और डी रेरा के थ्रू जाएगा, ठीक है। उन्होंने जो नंबर दिया वो मैंने चेक किया, तभी रेरा दिख रहा था सी और डी के लिए। और मेरी सिस्टर ने भी यहाँ पे घर लिया है, दुकान लिया, तभी रेरा प्रॉपर दिख रहा था। और बोला कि ए और बी है वो रेरा में नहीं है, वो के डी एम सी अप्रूव्ड है।
मावशी, राहतं घर छप्पर डोक्यावरून जाणार आहे, एवढे सगळं लढाई लढतायत सगळे, तुम्ही काय सांगाल?
काय सांगणार, इतक्या दिवस सहा वर्षे झाले तेव्हा तर कोणी बोललं नाही तुटणार आहे, आणि अचानकच कसं ठरवलं तुटणार आहे? इतक्या सहा वर्षामध्ये नाही जाणवलं त्यांना तुटणार आहे का काय? मग अचानकच आज हे का प- हेच ठेवलं? सहा वर्षामध्ये काय झोपले होते? सहा वर्षामध्ये नाही जागे झाले का? तेव्हा बी कळवायला पाहिजे होतं ना, असं करता असं झालं होणार आहे म्हणून. मग आता का आमच्यावर हे आणलंय?
पण तुमचं नाव सांगा पूर्ण, घरी कोण कोण आहे, कशा रीतीने घ-, घरातला संसार चालतो आणि आता हे घर सगळं तुटल्यामुळे कसं तुम्ही रसण?
माझं नाव कविता विजय उद्धव. हो, आता इथल्या बायका सगळ्या घर कामं करतात, काही कोणचे कोणचे इतर कामं करतात, काही धंदे करतात आणि घर चालवतात किंवा दहा किंवा पंधरा हजार मिळवतात. त्याच्यानंतर बँकेतून आम्ही लोन काढून घरं घेतले, शेती गावची शेती विकली, घरं घेतले, हे झाले कोणाचे दागिने विकले, घरं घेतले, मग त्याच्यातूनच चाललं. तेव्हा मग कळायला पाहिजे होतं ना घरं तुटणार. दोन हजार बावीस मध्ये बी नोटीस पाठवलं होतं, तेव्हा बोलत नाही सगळं ओके होणार नाही, मग डबल नोटीस का पाठवलं? आणि सहा वर्ष झाले चाललं, मग आता सहा वर्षाच्या नंतर तुम्हाला लोकांना जाग का आली? सहा वर्षाच्या नंतर आम्हाला तेव्हा होतं तेव्हा सांगत ना,
मावशी, मावशी पण आता कसं आहे की आता या घडीला निर्णय, अ, तो आता या, या, या पुढे, या पुढे आपल्याला
पण सहा वर्ष झाले एकोणवीस मध्ये आम्हाला आता आता चोवीस मध्येच कसे जागे झाले? सहा वर्षाच्या नंतर जागे झाले.
सब लोग एवरीवन इन्वॉल्व ना, के डी एम सी तो पूरा इन्वॉल्व है ना, हमको एग्रीमेंट नहीं करना चाहिए था ना।
इतक्या दिवस काय झोपलेले होते का तुम्ही लोक बी ते लोक बी? मग सहा वर्षाच्या नंतर जागे होतच नाही ना,
एग्रीमेंट के टाइम पे सब लोगों ने क्यों बोला कि सब अप्रूव्ड है? सब नगर सेवक थे वहाँ पे, नगर सेवक एग्रीमेंट के टाइम एग्रीमेंट के टाइम और अभी भी दो महीना पहले हमारे यहाँ पे एग्रीमेंट ही हुआ है, तो क्यों के डी एम सी ने क्यों पैसा लिया जब यहाँ पे इलीगल है?
पण तेव्हाच आम्हाला कळवायचं माहितीये का?
मतलब नोटीस आपको दो हजार तेईस में आया.
पण सगळे घर कामं काय काय कामं करून बँकेचे लोन भरतात
अभी अभी दो तीन महीना पहले एक और एग्रीमेंट हुआ है।
नोव्हेंबर दोन हजार चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे ज्या वेळेला कोर्टाने ऑर्डर दिले की तुम्ही बिल्डिंग तोडा, केडीएमसी अजून पण बिल्डिंग विकते आणि त्याचं रजिस्ट्रेशन करते.
माहितीये का?
म्हणजे केडीएमसी इन्वॉल्ड आहे.
हा, आणि केडीएमसी सांगते की टॅक्स बुडवतात.
माहितीये का?
केडीएमसी केडीएमसी डेव्हलपर ह्यांच्या.
ताई, तू काय सांगशील, घरातली लोकं, अ, मिस्टर कामाला जातात, त्याच्यावरतीच सगळं लोन घेतलंय,
लोन घेऊन अजून लोन फेडतात, तेवढं आयुष्याची कमाई टाकतात, घरची फॅमिली सांभाळतात, कसं करायचं?
कसं करणार सर? दहा
आता
आम्हाला न्याय हवाय.
पंधरा हजार लोन भरणार का घर चालवणार का मुलाबाळाचे शिक्षण करणार?
चाल बिल्डिंग तुट
बट हमारा इसमें क्या दोष है पब्लिक का?
जेव्हा बिल्डिंग बांधत होती तेव्हा केडीएमसी वाले काय करत होते? एवढे दिवस त्यांनी का काय ऍक्शन नाही घेतली?
सहा वर्षामध्ये त्यांनी काही ना काही करायलाच पाहिजे होतं. सहा वर्षात का गुपचूप बसले समजलं ना?
म्हणजे आमच्यावर अन्याय का? गरीब आहे म्हणून
यहाँ पे तो आप लोग को बिल्डर के बिल्डर को नोटिस करना चाहिए, बिल्डर को बिल्डर को
ताई,
बिल्डर
फेस करना चाहिए।
अ,
बिल्डर लोकांवर कारवाई करायला पाहिजे, केडीएमसी वाल्यांना विचारपूस करायला पाहिजे.
हाँ, जो जो इन्वॉल्व है सगळा मदत।
जेव्हा सगळं सोडून सगळे सेफ राहिले आणि आमच्या गरिबांवर अन्याय का मग?
डायरेक्ट आम्हाला नोटीस देते की तुम्ही घर खाली करा. हा आमच्यावर अन्याय आहे ना गरिबांवर.
आता आम्ही जायचं कुठे सांग?
आम- हो.
आता जायचं कुठे? आता आम्हाला जागा द्या, आता आम- आता आम्ही हे करतो.
जागा द्या आम्ही, नाही तर आम्ही घरात जेवढे पैसे लावले ना तेवढे आमची नुकसान भरपाई पाहिजेच आम्हाला, समजलं ना?
एवढं आम्ही आता एवढं इकडून आलो तर पोरं काय येणार काय?
पूरी फैमिली लेके जाएंगे, सबके छोटे छोटे बच्चे हैं.
हा अचानक तुम्ही Heart attack.